जय भीम मंडळी, तुम्ही पाहता all in one Mrs Borkar. Mrs Borkar तोडत आहे आज ही फुलं. ही फुलं बघा कशा पद्धतीने तोडायची. हे असे देठासोबत तोडायचे. हे याचं जे बोर्ड आहे हे सोबत राहिलं पाहिजे. याचा बनवणार आहे आपण गजरा. असं आपण फुलं पूर्ण, हे आमच्या घरी झाड आहे, हे बघा झाडाला फुलं लागतात आणि हे बरोबर 5 वाजता फुलं उगवतात. उन्हामध्ये ही फुलं चिमून जातात. हे की त्या बिना सुई आणि बिना धाग्याने आपल्याला वेणी तयार करून दाखवेल. हे बघा आता यांनी 2 फुलं घेतलेली आहे आणि हे बघा कशा मोडत आहेत त्या. हा, मी पण शिकत आहे, मी पण लवकरच शिकेल. त्या रोज सांगतात पण मला काही येत नाही, पण तुम्ही तरी शिका मंडळी. हे बघा, बिना आपल्याकडे जर सुई किंवा धागा नसला तरी आपण बिना सुई धाग्यानेही गजरा किंवा वेणी बनवू शकतो. हे बघा ताईमध्ये किती छान कला आहे. वा किती छान गुंपतच गुंपत चाललेले आहे. मी देते ताई तुम्हाला फुलं काढू काढू.
हे लहान लहान माझ्या फुलांना बर घे, मोठे मोठे वाले द्या. तिकडच्या साईडनं ते मस्त.
ताई आली का नाही? बघा मंडळी, ही माझी बहीण आहे सीमाताई. हिला सुद्धा बिना सुई धाग्याचा गजरा शिकायचा आहे म्हणून ती पण आलेली आहे. आता आम्ही तिघ्या मिळून हा बिना सुई धाग्याने कसा गजरा विणतात हे शिकत आहोत बेबी ताई कडनं.
हे बघा, हे एवढी लांब अशी छान वेणी ताईने घातलेली आहे. जशी आपण डोक्याची वेणी घालतो तसेच त्या ताई अशा गुंफत आहेत वेणी, फुलांमध्ये फुलं.
झाली तुमची वेणी.
हे बघा मंडळी, बिना सुई आणि धाग्याने किती सुंदर वेणी गुंफली ताईनी. आपण या पद्धतीने जेव्हा जुडा वगैरे घालतो तेव्हा अशी लावू पण शकतो आपण.
ह्या ताईच्या केसाला लावा. ह्या ताईच्या.
मी लावून पण दाखवते तुम्हाला. पलटण पलटण.
अहो.
हां, हे बघा, ही वेणी आपण कसाही घरी असा साधाही जुडा घातला तरी आपण या पद्धतीने ही वेणी अशी लावू शकतो. हे बघा, बघा किती छान सुंदर. आणि आमची वेणी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.